नमस्कार, आपण पाहताय duparachya batmya. मी shruti kulkarni. या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आणि आता थेट जाऊया पुण्यात. सध्या ठाकरे सेनेच्या वतीनं माझं कुंकू माझा देश हे अभियान सध्या राबवलं जात आहे. आज होणाऱ्या भारत पाकिस्तान क्रिकेट सामन्याच्या विरोधात ठाकरेंच्या शिवसेनेकडून हे आंदोलन केलं जात आहे. आणि या संदर्भात अधिक अपडेट्स देण्यासाठी आपल्या प्रतिनिधी shivani pandhare सध्या आपल्या सोबत आहेत. या आंदोलनासंदर्भात त्या अधिक माहिती देतील. शिवानी.
भारत पाकिस्तानचा सामना होणार आहे आणि भारत सरकारला विरोध, यांच्या निर्णयाला विरोध करण्यासाठी हे सगळे शिवसेनेचे जे आहेत हे सगळ्या महिला आहेत त्या आक्रमक झालेल्या आहेत आणि उबाठाच्या सगळ्या महिला आहेत. साधारण त्यांनी हातात कुंकू घेतलंय, एकमेकींना कुंकू लावलंय आणि त्यानंतर त्यांनी आंदोलनाला सुरुवात केली आहे. पहलगामच्या भ्याड आतंकवादी हल्ल्यात हात असलेल्या Pakistan विरुद्ध क्रिकेट खेळण्यास परवानगी देणाऱ्या दुटप्पी केंद्रीय सरकारच्या विरोधात हे आंदोलन असल्याचे पोस्टर्स आहेत ते त्यांनी हातात घेतलेले आहे. तुम्ही विरोध करताना दिसतायत. आपल्या जर मागच्या वेळेसचा हल्ला बघितला तर अनेकांची कुंकू, माझं कुंकू आणि माझा देश असं हे आंदोलन आहे.
निश्चितच तुम्ही operation sindoor राबवलं होतं. operation sindoor मुळातच का राबवलं, कारण बरेच महिलांचे कुंकू तिथे उजाडण्यात आले, अचानक पुसून टाकण्यात आले. हा जो भ्याड हल्ला झाला होता त्यामुळे आपण operation sindoor हे राबवलं होतं. आणि मग आज जेव्हा आपण तुम्ही म्हणता की देश के बाबा वॉर रुकवा सकते हैं, तर देश के बाबा एक सामना का नाही रोखू शकले? हा कितपत योग्य आहे की जे आतंकवादी Pakistan आहे त्यांच्याच बरोबर आपण सामना खेळायचा आणि एकीकडे म्हणायचं की Pakistan boycott करा, boycott करा आणि एकीकडे त्यांचं मार्केट आपण चालवायचं, ही कुठली राजनीती आहे? हा फक्त तुमचे खिसे भरण्याचा हा डल्लामारूपणा चालू आहे. हा कुठेतरी थांबला पाहिजे.
सगळ्या महिला आहेत त्या या ठिकाणी आपल्याला दिसतायत. कुंकवावरनं राजकारण करताय सरकार असं वाटतंय?
कुंकवावरनं राजकारण करतात, कारण ज्या वेळेला बीजेपीचं धोरण होतं की जोपर्यंत आतंकवादी सापडले जात नाही, त्यांना सजा होत नाही, तोपर्यंत भारत कुठल्याही त्यांच्याशी व्यवहार किंवा कुठल्याही cricket match हे होणार नाही. मग आज सगळे अंधभक्त गप्प का? ह्याच्यावर भावनांचा उद्रेक होणार नाही तर काही मग, कारण एक हा आक्रोश फक्त इथेच नाही, पूर्ण महाराष्ट्रभर देशभर आहे. आणि ह्यांची ही उतरण येणाऱ्या महानगरपालिका येणाऱ्या सर्व निवडणुकांमध्ये त्यांचा हा जनतेचा आक्रोश त्यांना उतरण घेऊन येईल, हे त्यांनी लक्षात ठेवावं.
या अजूनही महिला आहेत त्या इथे येत आहेत, आंदोलन करतायत. भारत पाकिस्तानचा जो सामना आहे तो इतका महत्त्वाचा वाटतोय सरकारला की नाकी सगळ्या महिलांचं किंवा भ्याड हल्ला किंवा महिलांचं.
पहलगाम मध्ये जो हिंदूंना धर्म विचारून भ्याड हल्ला झाला होता त्या भ्याड हल्ल्याचा विसर केवळ पैशासाठी क्रिकेटची मॅच खेळवण्यासाठी या मोदी सरकारला पडलेला आहे. एकीकडे operation sindoor, मेरी बहना मेरी लाडली बहना असं म्हणायचं आणि आज पैशासाठी बेटिंगसाठी केवळ bcci Modi सरकारच्या आदेशानुसार हा क्रिकेटचा सामना खेळत आहे. पाणी बंद करण्याची घोषणा केली, मग आज रक्ताचे पाट वाहत असताना तुम्ही operation sindoorचा बेगडीपणा का दाखवत आहात? त्या विधवा महिलांचं आणि आम्हा सगळ्या महिलांचं तुम्हाला काहीच नाहीये का? या कुंकवाचा मान तुम्हाला नाहीये. त्यामुळे आम्ही आज maharashtraमध्ये uddhav balasaheb thackeray यांच्या आदेशानुसार संपूर्ण maharashtraभर हे राज्यव्यापी आंदोलन.